पत्रकारांशी बोलताना मनोज जरांगे पाटील म्हणाले, हा कायदा करण्याची मागणी नव्हतीच, सरकारने आमची फसवणूक केली. राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलावून मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मात्र हा निर्णय आम्हाला मान्य नसल्याचे सांगत आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. सरकारने सगळे सोयऱ्यांच्या कायद्याला बगल देऊन दहा टक्के आरक्षणाचा कायदा केला आहे. हा कायदा करण्याची कोणीच मागणी केलेली नसताना हे पाऊल उचलले, हे आम्हाला मान्य नाही, असेही त्यांनी आंतरवाली सराटी येथे उपोषणस्थळी आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा मंगळवारी अकरावा दिवस होता. ते म्हणाले, आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण पाहिजे. आम्हाला टिकेल की नाही या वादात पडायचे नाही. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा ही आमची मागणी आहे. जे पाहिजे ते आम्ही मिळवणारच आहोत. आमच्या हक्काच्या ओबीसीमधील आरक्षणाची मागणी आहे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आम्ही त्या मागणीवर ठाम आहोत, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटील पुन्हा आंदोलन करणार आहेत. राज्य सरकारने विशेष अधिवेशन बोलावून दिलेलं मराठा आरक्षण मनोज जरांगे पाटील यांनी नाकारलं आहे. आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण द्या, अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. याशिवाय सगळे सोयरे शब्द वगळल्याने जरांगे पाटील नाराज झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आज मराठा समाजाची राज्यव्यापी बैठक बोलावण्यात आली आहे.